गणपती बाप्पाची पूजा की अपमान, या चुका यंदा टाळाच. गणपती बाप्पा मोरया. आपण सर्वजण दरवर्षी गणपती बाप्पाला मोठ्या उत्साहाने आपल्या घरी आणतो, सजावट करतो, आरत्या म्हणतो, नैवेद्य दाखवतो आणि अखेर प्रेमाने विसर्जन करतो. पण हे करताना अनेक वेळा आपण अशा चुका करतो ज्या आपल्या नकळत श्रद्धेपेक्षा फक्त दिखावा आणि निसर्ग विनाशाकडे नेणाऱ्या ठरतात. आपण उत्सव साजरा करतो, पण त्यामागचं शुद्ध मन, श्रद्धा आणि निसर्गाचं भान हरवत चालत आहोत. गणपती बाप्पा हे केवळ सुखकर्ता विघ्नहर्ता नाहीत, ते आपल्या जीवनशैलीचे मार्गदर्शक आहेत. ते आपल्याला शिकवतात साधेपणा, स्वच्छता, निसर्गाशी एकात्मता आणि शुद्ध भाव. पण आपण त्या शिकवणुकीकडे दुर्लक्ष करत आहोत. आपण केवळ मोठा बाप्पा आणायचा, भारी सजावट करायची आणि सगळ्यांमध्ये आपण काय वेगळं केलं हे दाखवण्याच्या नादात मूळ श्रद्धेपासून दूर जातो. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत कोणत्या गोष्टी आपण करताना चुकतो आणि त्या चुका टाळण्यासाठी काय करावं लागतं. ही कथा नाहीये, हे सांगणं आहे आपल्या श्रद्धेची, आपल्या जबाबदारीची आणि आपल्या निसर्ग प्रेमाची. चला तर मग सुरू करूया. नंबर 1, मूर्तीची निवड. सर्वात मोठी चूक, आपण गणपती आणायला बाजारात जातो तेव्हा अनेक सुंदर, रंगीत, आकर्षक मूर्ती आपल्या नजरेस पडतात. मोठा मुकुट, डोळ्यात तेज, रंगीबिरंगी वस्त्र, सगळंच मोहात पाडणारं. पण थांबा, एक विचार करा, ही मूर्ती बनली आहे कोणत्या मातीची? शाडू मातीची मूर्ती ही आपल्या संस्कृतीची ओळख आहे. ही माती नैसर्गिक असते, पाण्यात सहज विरघळते आणि विसर्जनानंतर पर्यावरणाला हानी पोचवत नाही. ही मूर्ती जशी पूजेसाठी योग्य आहे, तशीच विसर्जनासाठीही सुरक्षित आहे. यामध्ये निसर्गाशी जोडलेपण आहे. पण आज अनेकजण फक्त दिसण्याच्या नादात POP, plaster of Paris किंवा चिनी मातीच्या मूर्ती विकत घेतात. हे साहित्य पाण्यात विरघळत नाही, त्यामुळे ही मूर्ती तलावात, नदीत, समुद्रात तशीच पडून राहते. यामुळे पाण्यातील मासे मरतात, जैवसाखळी बिघडते, तलाव गाळाने भरतो आणि शेवटी पाणी दूषित होतं. सर्वात मोठं दुःख म्हणजे काही दिवसांनी विसर्जन झालेल्या मूर्तीचे हातपाय तुटलेले, चेहऱ्यावरचा रंग निघालेला, डोळे निस्तेज झालेले अशी दृश्य दिसतात. हे पाहून आपल्या श्रद्धेचं काय होतं? आपण त्याच बाप्पाला पूजा करून नदीत टाकतो आणि त्याच्या रूपाचा अपमान करतो. त्यामुळे यंदा आणि दरवर्षी ठरवा, फक्त शाडू मातीची मूर्ती घेणार. शक्य असल्यास ती मूर्ती स्थानिक कलाकारांकडून घ्या. यामुळे त्यांच्या हातात रोजगार येतो आणि आपल्या संस्कृतीची परंपरा जपली जाते. ही निवड केवळ पर्यावरणासाठी चांगली नाही, तर आपल्या मनाची, श्रद्धेची खरी कसोटी असते. नंबर 2, सजावट. भक्ती की दिखावा? गणपतीच्या आगमनापूर्वी घर सजवण्याची धामधूम सुरू होते. बाजारात थर्माकॉलचे डिझाईन, चमचमीत कागद, रंगीत प्लास्टिक, ग्लिटर आणि लाईट्स यांचा सडा पडलेला असतो. आपणही त्यात वाहून जातो आणि वाटतं, जितकी आकर्षक सजावट तितका उत्सव अधिक खास. पण इथंच आपण चूक करतो.
थर्माकॉल, प्लास्टिक, चमकदार सजावटीच्या वस्तू निसर्गासाठी अत्यंत घातक आहे. हे साहित्य न विघटनशील असतं, म्हणजेच एकदा वापरलं की ते निसर्गात शेकडो वर्ष तसंच राहतं. विसर्जनानंतर या वस्तू तलावात, समुद्र किनाऱ्यावर, नदीच्या काठावर तशाच फेकलेल्या असतात. एकेकाळी आरास वाढवणाऱ्या त्या वस्तू शेवटी कचऱ्यात रूपांतरित होतात. याचं दुसरं दुःख म्हणजे या सजावटीतून मुलांना शिकवलं जातं की उत्सव म्हणजे झगमगाट. त्याऐवजी आपण त्यांना शिकवू शकतो साधेपणा, पर्यावरण प्रेम आणि सृजनशीलता. सजावट करताना वापरा नैसर्गिक साहित्य. घरातील फुलं, पाने, ताज्या फुलांच्या माळा, जुन्या वस्त्रांपासून बनवलेले रंगीत पडदे, रंगीबिरंगी कागद, हस्तकलेने तयार केलेले लटकणारे तोरण, लहान मुलांसोबत बनवलेली हस्तकला जे पुनर्वापर करता येतील. तसेच लाईट्स वापरताना गरजेनुसारच लावा. लीड दिवे लावा, पण दिवस रात्र सतत चालू ठेवू नका. आणि शक्य असेल तर पारंपरिक समई, तुपाचे दिवे वापरा, जे भक्ती आणि साधेपणाचं प्रतीक आहे. सजावट ही बाप्पासाठी असते, दिखाव्यासाठी नव्हे. त्यात निसर्गाची हानी न करता श्रद्धेने सजवलेली जागा अधिक पवित्र वाटते. डीजे, मोठा आवाज, भक्ती की गोंधळ? गणपतीचे आगमन आणि विसर्जन हे भक्तिभावाने ओतप्रोत भरलेले क्षण असतात. पण आपण हे क्षण साजरे करताना डीजे, मोठे स्पीकर, कर्कश गाणी आणि डफांच्या आवाजात हे भक्तीचं रूप गोंधळात बदलून टाकतो. आरतीचा आवाज ऐकूच येत नाही, पण गल्लीत झिंग झिंग झिंगाट या आवाज निनाद असतो. हे खरंच बाप्पाला आवडेल का? मोठ्या आवाजामुळे आजारी व्यक्ती, वृद्ध, लहान बाळं यांना त्रास होतो. परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मन लावून अभ्यास करता येत नाही. प्राणी पक्ष्यांना घबराट होते. पाळीव प्राणी थरथर कापतात. परिसरात अस्वस्थता निर्माण होते आणि काही वेळा वादही होतात. गणपती हे शिस्त, संयम आणि शांततेचं प्रतीक आहे. ते आनंदाचे दूत आहेत, पण त्यांच्या नावाखाली होणारा गोंधळ हा आनंद नव्हे, तो त्रासदायक आहे. मधुर भजन, पारंपरिक ढोल ताशा वापरा, पण मर्यादित आवाजात. रात्री 10 नंतर कोणताही आवाज नको, ही कायद्याची अटही आहे. गल्लीत मोठ्या स्पीकरऐवजी मंडपात मध्यम आवाजात भक्तिगीते लावा. गणपती उत्सवात गोड बोलणं, सुसंस्कारित वातावरण तयार करणं आणि सर्वांचं लक्ष केंद्रित होईल अशी शिस्तबद्ध मिरवणूक हे खऱ्या अर्थानं बाप्पाची सेवा ठरते. नंबर 4, विसर्जन. निसर्ग प्रेम की विघटन? गणपतीचे विसर्जन हा एक अत्यंत भावनिक क्षण असतो, पण याच वेळी आपण श्रद्धेच्या नावाखाली निसर्गाचा आणि गणपतीच्या रूपाचाही अपमान करतो. विसर्जनासाठी जेव्हा मूर्ती नदीत, तलावात, समुद्रात नेतो, तेव्हा अनेक जण मूर्तीचे हातपाय मोडतात, म्हणजे ती बुडवताना अडथळा येऊ नये म्हणून. हे दृश्य फार वेदनादायक असतं. POP किंवा चिनी मातीच्या मूर्ती पाण्यात सहज विरघळत नाही, त्यामुळे त्या तशाच राहतात. काही दिवसांनी आपणच पाहतो, तुटलेले हात, पाय, मुखवटे पाण्याच्या काठावर पडलेले असतात. ही दृश्य भक्तीचा, श्रद्धेचा अपमान करतात. याशिवाय नदीतील मासे मरतात, जलचर प्राणी संकटात येतात, पाण्याचा गाळ वाढतो आणि पाणी दूषित होतं. हे पाणी आपण पितो, शेतीला वापरतो, याचं पवित्रपणच हरवतं.
घरी छोट्या बादलीत, ड्रममध्ये विसर्जन करा. पाणी नंतर झाडांना घाला. शक्य असल्यास कृत्रिम तलावाचा वापर करा. विसर्जन करताना मूर्तीला हात जोडून नम्रतेने निरोप द्या. शरीराचा कोणताही भाग मोडू नका. विसर्जन हे केवळ धार्मिक विधी नसून आपल्या संस्कृतीचं प्रतिबिंब आहे. त्यात निसर्गाचं संरक्षण, शुद्धता आणि प्रेम असणं आवश्यक आहे. नंबर 5, भक्ती म्हणजे साधेपणा, श्रीमंती नव्हे. आज गणपती सणामध्ये एक विचित्र स्पर्धा सुरू झाली आहे. कोणाचा बाप्पा मोठा, कोणाचा मंडप अधिक महाग, कोणाचं डेकोरेशन जास्त चमकदार. पण या स्पर्धेतून श्रद्धा हरवत चालली आहे. सजावट, खर्च, लाईट्स यामध्ये बाप्पा हरवतोय आणि उतरतोय फक्त दिखावा. मोठ्या मंडपांसाठी घेतलेली कर्ज, गरजेपेक्षा जास्त खर्च, सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्टंट, यामुळे सणांची खरी मजा हरवते. गरीब माणूस यामुळे कमीपणाच वाटून घेतो. भक्ती म्हणजे भाव, किती मोठी मूर्ती, किती झगमगाट यावर नाही, तर मन किती शुद्ध आहे, श्रद्धा किती खरी आहे हे महत्त्वाचं असतं. आपल्या ऐपतीनुसार सण साजरा करा. उधारी कर्ज टाळा. घरच्या घरी बाप्पा आणून साधेपणाने पूजा करा. रोज आरती म्हणा. मुलांना भक्ती म्हणजे मनाची स्वच्छता ही शिकवण द्या. थोडक्यात सांगायचं झालं तर सण मोठा की मन मोठं याचा विचार करा. साध्या आरतीच्या सुरात, लहानशा फुलांच्या नैवेद्यातही बाप्पा प्रसन्न होतो, कारण त्यात असते निखळ भक्ती. गणपती बाप्पा आपल्या आयुष्यात फक्त सुख, समृद्धी आणि यश घेऊन येत नाही, ते आपल्याला जागृती देऊन जातात. ते शिकवतात की श्रद्धा म्हणजे केवळ आरत्या नाही, ती एक जबाबदारी आहे निसर्गाविषयी, संस्कृतीविषयी आणि समाजाविषयी. पण आपणच जर त्याच्या नावाने निसर्ग नष्ट केला, गोंधळ केला, फालतू खर्च केला, तर बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील का? सण साजरा करणं चुकीचं नाही, पण त्या सणात शुद्ध भाव, संयम आणि पर्यावरण प्रेम असणं गरजेचं आहे. मोठी मूर्ती नव्हे, मोठं मन हवं. मोठा स्पीकर नव्हे, मोठी श्रद्धा हवी. बाप्पाला आपण काय दिलं हे महत्त्वाचं नाही, आपण त्याचं किती आदराने पालन केलं हे महत्त्वाचं. चला, यंदाच्या गणेशोत्सवात नवा संकल्प करूया. मी फक्त शाडू मातीची मूर्ती आणणार, प्रदूषणमुक्त सजावट करणार, माफक खर्चात सण साजरा करणार आणि शिस्तबद्ध भक्तीचा आदर्श घालून देणार. गणपती बाप्पा म्हणजे सकारात्मकता, सृजनशीलता आणि शुद्धता. ही शिकवण आपण आपल्या मनात आणि कृतीत उतरवली तर बाप्पा आपल्यातच कायमचे राहतील. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या, पण निसर्ग सांभाळून या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.